वारकवाडी आश्रम शाळेतील विद्यार्थिनीच्या डोक्यात शाळेतील विद्यार्थिनीच्या डोक्यात निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वारकवाडी येथील सुहास राठोड आश्रम शाळेतील हा प्रकार आहे कावेरी गणेश काळ बांडे असे या विद्यार्थिनीचे नाव आहे ती आश्रम शाळेत इयत्ता तिसरीत शिकत आहेत तिचे आई वडील हैदराबाद येथे मोलमजुरीचे काम करतात सुरुवातीला या विद्यार्थिनीच्या डोक्याला झाल्या जखमे मध्ये त्या काळ्या निघेपर्यंत या शाळेतील शिक्षक काय करत होते असा प्रश्न निर्माण झाला आहे सध्या या विद्यार्थिनीवर हदगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे काळ बनले आठ वर्षाची मुलगी होती आणि तिच्या आईवडिलां तिला घेऊन आले होते आमच्याकडे तिच्याकडे तिच्या डोक्यावरती असे छोटे छोटे फोडं आलेले होते आणि ते फोडं बहुतेक ट्रीटमेंट न घेतल्यामुळं त्याच्यामध्ये पूर्ण पस जमा झालं होतं आणि पस कलेक्शनमुळे त्याच्यामध्ये आळ्या आळ्या जमा झाल्या होत्या आमच्याकडे आलं तेव्हा आम्ही पेशंटच्या आळ्याबरोबर काढल्या पण तरी पेशंटच्या आतमध्ये खूप डीपमध्ये आळ्या असल्यामुळे पेशंट काही लवकर अँटीबायोटिक देऊन पण तिच्यामध्ये काही इम्प्रुव्हमेंट नाही वाटली त्यामुळे आम्ही तिला मी अध्यक्ष गायकवाड हनुमान स्वामी शिवासराव प्राथमिक शाळा वारकवाडी होती अध्यक्ष म्हणून काम करतो कावेरी गणेशांडे गेल्या दोन तीन वेळेस आम्ही दवाखान्याला घेऊन गेले तामसाला प्रवाटमध्ये दिले सरकारी बदल घेऊन गेले आणि आज देखील सरकारी दवाखान्यामधून दे ट्रीटमेंट केले आमच्याकडे तसे रिपोर्ट आहे आता आणि पुन्हा हातगाव रेफर करून आता सिव्हिल सिव्हिल सर्जन नांदेडला पहिलेच ते थोडं आजारी होती त्याच्या दुःख होते जरा तोंडाने चेहराने आम्ही तो बार त्याच्या पालकाला फोन केल्या बोलून घेतल्या ट्रीटमेंट केल्या पुन्हा मग दवाखान्यात घेऊन गेल्या आम्ही ते थोडं डोक्यामध्ये केस असल्यानं त्यांच्या फोन केला आम्ही केस कापायचा प्रयत्न केला परंतु आईवडला विचारला केस कापाव का आई नकार दिले केस कापू नका आता ट्रीटमेंट व्यवस्थित झालं व्यवस्थित केले आम्ही परंतु ते केसांब थोडं चिल्ल्या गेले कुठे काय झालं तर तुझ्या तोंडावर पहिलंच ॲडमिशन झालं तुझ्या तोंडावर चेहऱ्यावर रागा होती ती ट्रीटमेंट केली आहे नाही नाही सर दवाखाला आल्या थोडं चांगले परिस्थिती होईल रिफॉर्ट हाडोवर मुली सगळे चांगले आहे